आहे ना बुवा, तुमची 50 वय झाले, आता तुम्हाला चालू आहे सरकारची पेन्शन आहे ना. मला टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण अजून खमके आहे आणि माझ्या गुरुनी मला तेवढा खमक्या या शक्तितुरात केलेला आहे. आणि बुवा म्हणतात माझ्या पुढे चिल्लर आहे. हा बुवा, नोटा किती पण खिशात असल्या ना तरी त्या वाजत नाहीत का? कारण त्यांना चिल्लर सारखा नाद नाही बुवा. चिल्लर चिल्लर महत्वाचे आयुष्यात. थेंबे थेंबे तळे साचे बुवा. आणि बुवा काय म्हणाले, 10-12 दिवस म्हणतात बुवा घासताय लिवतात आहे. आम्ही म्हणतात काय तयारी केलेली नाही, माझ्यावर मेहरबानी केली हो. हा माझ्यावर मेहरबानी केली हो, जाताना पैसे नेणार नाही हो आयोजकांचं. येईपर्यंत बुवा लिवतोय लिवतोय. बुवांना फोन केला मी, अनिल गराटे आयोजक कुठे आहे, बुवांना फोन केला मी. बुवा म्हणतात अजून माझ्या शायऱ्या लिवायचे. अरे कुठं तोंड मारीत होतास बुवा? हा बुवा, ह्या दिव्यात प्रत्येकाला माहिती आहे की संदीप मोरे बुवा काय, आणि तुम्हाला काय दुसऱ्या बारीत करायचं ते करावं, मला काय फरक पडत नाही, कारण तेवढा मी तयारीने आलेलो आहे. कारण आयोजकांचे आपण पैसे घेतो तर त्या पैशाला योग्य न्याय आणि योग्य मान हा दिलाच पाहिजे. नाहीतर 5ची बारी लोक आली 5 वाजता आणि बुवा इथं 6:15. हे गराटे बुवानी आम्हाला शिकवलेले नाही, त्यांना गुरु मानतो ना. म्हणाल आमचा गराटे बुवा दत्ताजी गराटे लोकशाहीरांना गुरु मानतो म्हणतात. त्यांचा जर गुरु असेल तर बारमध्ये बसायच्या ऐवजी इथं येऊन बसा, पण टायमाच्या आधी बसा, आहे ना. म्हणून बुवा काय म्हणाल, 10-12 दिवस म्हणतात घासतात आहे घरातली भांडी, घरातली भांडी जर नाही बुवांना घासायला लावली तर म्हणतात माझं नाव नाही. आता आमच्याकडं घरात लई प्रकारची भांडी आहे, आहे ना. घरात आल्यापर्यंत मी तर गेलेलो नाही, घरात आल्यापर्यंत मी तर गेलेलो नाही. गेलोय? बोला जरा बोला, मी गेलोय काय? बुवाच म्हणतात नाही घरातली भांडी घासायला लावली तर माझं नाव नाही. घरात लई प्रकारची भांडी आहेत बुवा, दर्मनची आहे, पितलाची आहे, स्टीलची आहे. हा आणि आमच्याकडे या ढोलक्या त्यांना पण आम्ही भांडीच म्हणतो, चंडा बिंडा तर चामड्याचं आहे, त्या सगळ्या चामड्याचं आहे बुवा. आता कुठची भांडी घासायची आहे ती जर एकदा दुसऱ्या बारी सांगत देऊ तर माझी पोरा ही सगळी सकाळी जाणार आहेत पॅसेंजरनी, रातभर त्यांना काय काम नाही आहे ना. फक्त तुम्ही दुसऱ्या बारीत येऊन सांगा की तुम्हाला कुठची भांडी घासायची, सगळी कवली कवली आहेत, हा हवी तशी पाहिजे तशी भांडी घासून देतील बुवा. आणि बुवा म्हणतात गारगार वाटत. हा आता एवढा मोठा पंखा लावलेला आहे तर गारगार वाटणारच आहे ना. या ठिकाणी बुवांच्या गवळणीची कटिंग माझ्या गवळणीनंतर देतो. माझी गवळण आहे का काय म्हणते?
चमचमणारी कायानी मोहक तुझी जवानी, सारी गोकुळ नगरी झाली या राधेची दिवाणी. अगं मनात माझ्या वाजता हाडाची काडा आणि टिंबे टिंबचा तुलतुला झालेली माझी राधा, मनात माझ्या वाजता तुझ्या प्रेमाची गाणी, आणि होईल अजरामर सखे अग तुझी न माझी प्रेम कहाणी. इसको बोलते बुवा शायरी. आणि बघा, साऱ्या मिळून चालल्या हिरा तारा कुंदा, सोबतीला म्हातारी ही मावशी महानंदा. साऱ्या म्हणतात आम्हाला आवडतो हा गोकुळचा मुकुंदा, साऱ्या म्हणतात आम्हाला आवडतो हा गोकुळचा मुकुंदा, तरी तुम्ही का करता जाऊन? हे राधे, हा श्रीकृष्ण विचारतोय, जर तुला हा गोकुळचा मुकुंदा आवडतो मग तुम्ही का करता जाऊन गोकुळात धंदा? आणि जबराट जबराट म्हणजे सैराटमध्ये जशी आजची होती ना तशी आजची गवळण आहे. आणि बुवाच्या आर पार काय वेळ जास्त लागणार नाही आर पार व्हायला. बुवा काय म्हणतो, 16,360 तुझ्या बापसान होत्या आणलेल्या. 16,360 बुवा, 16,108 हा ग्रंथ तुझ्या कुठच्या बापसान लिहिला नाही. हा, त्याच्या 16,108 आहे. हा, त्या दुसऱ्या बारीला आणून दाखव बाबा. कारण झालंय कसं, याला 90 जरा कमी झालेली आहे. याला पहिल्या बारी जरा गडबड झाली ना येता येता, ती जरा कमी झालेली आहे. पण दुसऱ्या बारीला पाणी न टाकता बरोबर कार्यक्रम करील आहे ना. आणि म्हणून आपल्या समोर गवळण देतोय. बघा काय म्हणतोय गवळणीचा विषय. मनापासून हृदयातून मनापासून मी तुझ्या गहाय जवळी. गाणं काय म्हणतोय? अगं राधे, मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी सांगतो राधेला प्रेमान हा गवली. हा गवल्याचा पोर या राधेला सांगतोय, काय सांगतोय? सांगतो राधेला प्रेमान हा गवली. जेव्हा जेव्हा श्रीकृष्णाचं आणि राधेचं प्रेम, कारण श्रीकृष्ण राधेपेक्षा लहान होता आणि प्रत्येक वेळेला बदनाम नाव हे श्रीकृष्णाचं झालं आहे ना, तर श्रीकृष्ण राधेला म्हणतोय की अगं राधे, तू माझ्या मनात हृदयात अगदी एवढी जवळ आहेस की मी तुला सांगू शकत नाही, पण हे जे चार चौघात येऊन मला भेटतेस, माझ्या मुरलीनं तू व्याकुळ होतेस आहे ना, ते तुझं थांबवू, त्याच्यानं माझं नाव बदनाम होत आहे, असा माझ्या गवळणीचा विषय आहे बुवा. मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी सांगतो राधेला प्रेमान हा गवली. सांगतो राधेला प्रेमान हा गवली. एक मनापासून हृदयातून, मनापासून, मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी, मी तुझ्या गहाई जवळी सांगतो राधेला प्रेमान हा गवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवली. हृदयातून मनापासून, मनापासून हृदयातून तुझ्या मी हाय जवळी, अग तुझ्या मी हाय जवळी सांगतो राधेला प्रेमान हा गवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवली. बघा या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. पारितोषिक आलेलं आहे ओम साई गणेश सेवा मंडळ भेळवंड, ज्यांनी खरोखर आमच्या वडिलांबरोबरती खूप कार्यक्रम केले. सुंदर असं सादरीकरण होतं. काय साज, काय मुलांचे कपडे, काय नाचणारी मुलं होती. शक्तीवाले शाहीर आहेत सुभाष जोशी आणि आमचे काका विजय जोशी, नामदेव जोशी यांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. म्हणून सुरबासरीचा छेडिता मोहरते तुझी ग काया,
तुझी ग काया, मोहरते तुझी ग काया.
कस तुझ्या मनाला माझा होते व्याकुळ भेटाया,
व्याकुळ भेटाया, होते व्याकुळ.
कस समजावू या या वेडीला, कस समजावू, कस समजावू या या वेडीला, का माझ्या संग हसली, का माझ्या संग हसली. सांगतो राधेला प्रेमान, प्रेमान हा गवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवली.
प्रेमान हा गवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवली.
आली.